नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक आनंद भिसे माझ्या BHISE ACADEMY या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, थंबनेल बघून आपल्याला लक्षात आलं असेल, एक सकाळ वृत्तपत्रामधली एक छोटीशी बातमी आहे आणि बातमी अशी आहे की पोलीस भरतीच्या एका जागेसाठी 102 उमेदवार, जागा 17,471 आणि अर्ज 17,76,000, 20 मे नंतर मैदानी चाचणी. आणि अनेक जणांचे ही बातमी व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि इतर इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे विद्यार्थ्यांपर्यंत पोचली आणि अनेक जणांचे मला फोन आले. माझ्या विद्यार्थ्यांनी मला विचारलं की सर, 20 मेला पोलीस भरतीचे ग्राउंड सुरू होणार आहे का? आता याच्यातली शेवटची ओळ जर तुम्ही वाचली की 20 मे नंतर मैदानी चाचणी होण्याची शक्यता आहे. आपला एक व्हिडिओ मी याच्या आधी बनवला होता की पोलीस भरतीचे ग्राउंड कधी चालू होऊ शकतं किंवा पोलीस भरतीच्या ग्राउंडचे अंदाजी तारीख किती. तर मित्रांनो, ही एक छोटीशी बातमी आणि त्याच्यामध्ये एक शब्द वापरला की 20 मे नंतर शक्यता आहे. शक्यता सांगितलं, याबाबत कोणतंही ऑफिशियल नोटिफिकेशन नाही आहे. कोणतंही ऑफिशियल नोटिफिकेशन नसल्यामुळं ही शक्यताच आहे. आणि काय झालं की 20 मेला जर अनेकांनी याचा अर्थ असा धरला की 20 मेला पोलीस भरतीचं ग्राउंड सुरू होणार आहे. मग आता ज्यांनी नव्यानंच या परीक्षेचा अर्ज भरला असेल आणि आज मी व्हिडिओ बनवत आहे, आजची तारीख आहे 18 एप्रिल आणि जवळपास एकच महिना मग शिल्लक राहिला, मग असं कसं करायचं? मित्रांनो, ही शक्यता आहे, 20 मेलाच होईल असं कोणीही सांगू शकत नाही. जोपर्यंत ऑफिशियल नोटिफिकेशन येत नाही, सूचना येत नाही, अधिकृत सूचना शासनाची येत नाही, तोपर्यंत ग्राउंड कधी होईल हे सांगता येणार नाही. 20 मेला माझ्या मते तरी ग्राउंड होण्याची शक्यता नाही आहे माझ्या अंदाजानुसार. झालं तर जूनच्या 15 तारखेनंतर होण्याची शक्यता आहे, परंतु त्यालाही वातावरण हे जबाबदार राहील. जर पावसाळा जर योग्य वेळी जर सुरू झाला पाऊस तर मात्र पोलीस भरतीचे ग्राउंड हे पुढं ढकलल्या जातील. अजून कशा पद्धतीचे आणि कोणत्या कारणाने पुढे ढकलल्या जातील त्याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुर्तास पोलीस भरतीचे ग्राउंड 20 मेला सुरू होईल अशी माझी शक्यता नाही आहे, परंतु शक्यता नाही आहे, 99% नाही आहे, परंतु जर का झाले तर तुम्ही तयार असलं पाहिजे. त्यामुळं घाबरून जाऊ नका. घाबरलं माणूस, ज्यावेळेस एखादा विद्यार्थी घाबरतो ना, तर त्याचा परिणाम हा त्याच्या अभ्यासावर होत असतो. तुमचा परिणाम तुमच्या ग्राउंडवर होईल की 20 दिवस राहिले, 29 राहिले, 30 राहिले, असं होईल. तुम्ही रेग्युलर जशी प्रॅक्टिस करताना त्याच पद्धतीनं प्रॅक्टिस करा, कोणतंही घाबरण्याचं कारण नाही. आपण असं समजूया की सध्यास भरतीची तारीख नाही आणि आली तरीही आपण त्याच्यासाठी तयार आहोत. त्यामुळं थोडंसं घाबरू नका. घाबरलं की आपलं परफॉर्मन्स थोडासा कमी होऊन जाईल. तुम्ही नित्यनेमानं ज्या पद्धतीनं ग्राउंडची तयारी करता त्याच पद्धतीनं तुम्ही नित्यनेमानं ग्राउंडची प्रॅक्टिस करा. जर तुमच्या काही सूचना असतील तर नक्कीच मला कमेंट्समध्ये करा. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे कमेंट्स केले त्याला मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.